नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला आंजरसूल, लासलगाव, विंचूर, देवळा येथील आजचे 29 मे 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांदा बाजारभाव काय निघाला. सुरतकुरा येवला येथून उन्हा कांद्यासाठी 5500 क्विंटल आवक दाखवली. 700पासून 2100 तर सरासरी 1650 रुपयेपर्यंत उन्हा कांदा येवला येथे विकला गेला. येवला बाजारावर अंदरसूल येथे 500 क्विंटल आवक दाखल झाली. 400पासून 2025 सरासरी 1650 रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा येवला आंदरसूल बाजार समिती येथे विकला गेला. लासलगाव विंचूर येथे 6500 क्विंटल आवक दाखल झाली. 800पासून 2200 सरासरी 1900 रुपयांपर्यंत उन्हाळा कांदा लासलगाव विंचूर येथे आज विकला गेला आहे. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत येथे 20,000 क्विंटल आवक दाखल झाली. 400पासून 2421 तर सरासरी 2100 रुपये प्रति क्विंटल असा पिंपळगाव बसवंत येथे आज उन्हाळा कांदा विकला गेलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथे उन्हाळा कांद्यासाठी 3151 क्विंटल आवक दाखल झाली. 450पासून ते 2230 तर सरासरी 1850 रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा देवळा बाजार समिती येथे विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे व नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओला लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला.